शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या भाषणातील एका वक्तव्यामुळे वारकरी संप्रदायामधील सर्वांच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. तसेच हिंदू देवतांबद्दल आक्षेपार्ह विधानाचा धागा धरत शनिवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सिन्नर तालुका भाजपाने आक्रमक पवित्रा स्वीकारत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सुषमा अंधारे यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करत निषेध व्यक्त करण्यात आला. त्याचप्रमाणे पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री बिलावल भुत्तो यांच्या भारत विरोधी वक्तव्याचा निषेध करण्यात आला. आंबेडकरी चळवळीतील एक आक्रमक आणि रोखठोक मते मांडणाऱ्या वक्ता म्हणून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे या प्रसिद्ध आहे. त्यांच्या एका भाषणात त्यांच्याकडून हिंदू देवदेवता व संत परंपरा यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान झाले. त्या विधानाची त्यांनी माफी देखील मागितली आहे. मात्र विश्व वारकरी संप्रदाय व हिंदू संघटना त्यावर समाधान नसून राज्यभर त्यांच्या विरोधात विविध आंदोलने करण्यात येत आहे. त्यात सिन्नर तालुका भाजपाने देखील उडी घेत शनिवार दिनांक 17 डिसेंबर रोजी सुषमा अंधारे यांच्या प्रतिकात्मक पुतळा दहन करून निषेध नोंदवण्यात आला. तसेच पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री बिलावल भुत्तो यांच्या भारत देश विरोधी वक्तव्य व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर वैयक्तिक पातळीवर केलेल्या टीकेचा निषेध देखील यावेळी व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे प्रभारी जयंत आव्हाड, भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, संतोष चव्हाण, नाना बाबर, दत्तात्रय आचार्य, मुकुंद खर्जे, सुनील रेवगडे, अरुण पाबळे, बाबुराव धनगर, गणेश क्षीरसागर, उषा कराड, जयश्री गायकवाड, सुरेखा वाजपेयी, पूजा भडांगे, चंद्रकला सोनवणे, राधाबाई बहल, सुनीता डमरे, सविता डमरे, मुक्ता सानप, सुरेखा मुंदडा, सुनीता पाटील, भीमाबाई बोराडे, नंदा देशमुख, मीरा सानप आदींसह भाजपाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज 17 तारखेला सकाळी 10:30 वाजता छत्रपती शिवाजी चौकामध्ये आम्ही या ठिकाणी बिलावल भुत्तो आणि सुषमा अंधारे या दोघांच्याही पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलेलं आहे. याचं कारण असं का गेल्या काही दिवसापासून ही सुषमा अंधारे या ठिकाणी ही काहीतरी भूकच सुटलेली आहे. साधू संतांवर टीका करणे, देवावर टीका करणे, राम लक्ष्मण हनुमान यांच्यावर टीका करणे आणि ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली यांच्यावरती सुद्धा टीका करणे असा धंदा तिने या ठिकाणी अवलंबला आहे. आणि ज्ञानेश्वरांच्या बाबतीत तर या ठिकाणी अत्यंत घाण बोलली का रेड्याच्या तोंडून वेद वाजवले असं ती म्हणली. ही खऱ्या अर्थाने खरी म्हैस आहे आणि हिला शिकवण्यासाठी या उद्धव रेड्याची खऱ्या अर्थाने गरज आहे असं मला या ठिकाणी वाटतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी हा बिलावल भुत्तो हा आमच्या पंतप्रधान साहेबांना हिटलर म्हटला, हिटलरशाहीसारखं या ठिकाणी राज्य करतात ते असं म्हटला. शिवाय या ठिकाणी आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्याने निंदा नालस्ती केली. या दोघांचाही मी या ठिकाणी इथं पुतळा दहन करून जाहीर निषेध करतो आणि या भडव्यांना जनतेने अद्दल घडवावी अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
हो हो सुषमा अंधारे चुरू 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 तिचं तोंड चालत होतं बिगार लगामाच्या घोडीचं. तिचं आम्ही जितपणी इथं मडं जाळलं, तिचं अंतिम संस्कार केला आणि रडून रडून कोरडे झालो का अशी बाई परत जन्माला येऊ नये म्हणून तिने अख्ख्या देवादेवतांचा अपमान केलेला आहे. रामप्रभू चंद्राचा, बजरंगबली हनुमानाचा, त्याच्यानंतर भगवान कृष्णाचा, त्याच्यानंतर साधू संताचा, अख्ख्यांचा अपमान करू राहिली ती. स्वतःला काहीतरी शहाणी समजी ती पिसाळी कुत्री आहे ती. याला त्याला नुसती तोंड टाकू राहिली. आणि तिचे जे नेते असते त्यांनी सुद्धा ते हिंदू नाही वाटतं, ते तिला काही शिक्षण नाही देऊ राहिले. त्याच्यामुळे आम्ही तिला जितपणी इथं मडं जाळलं तिचा.
सुषमा अंधारेचा निषेध करतेय का त्यांनी आपल्या देवदेवतांचा अपमानित हे केलंय आणि बोलण्याच्या बाबतीत त्या पुरुष वगैरे कुणी व्यवस्थित बघत नाहीये. आणि मेन म्हणजे त्यांना आहे ना आपल्या पार्टीत काय पण कोणाच्याच पार्ट्यांमध्ये त्यांना अधिकार दिला नाही पाहिजे. अशी लेडीजसाठी सुद्धा एक कलंक आहे. एवढंच मी बोलतीये का देवदेवतांसाठी सुद्धा ती आपल्यासाठी व्यवस्थित बाई नाहीये आणि तिचं काय असल ते तिना स्वतःहून आवरून घ्यावे. इडून पुढं देवदेवतांचं तर काय पण मनुष्य माणसांसोबत सुद्धा बोलताना तिनं व्यवस्थित बोलावं, याची टीका कर त्याची टीका कर, हे करून तिनं काही साध्य केलेलं नाहीये. एवढंच मी बोलतेय का तिनं स्वतः एक लेडीज म्हणून स्वतःच सामर्थ्य समजावा, एवढंच बोलते. काय आहे, भाजप अध्यक्ष कसे आहेत ते तुला दाखवून देतील का ठाकरे भारी आहेत का भाजप भारी आहे.
आणि रात्रीला बोलत होती का म्हणे मी आहे ना आता सध्याला म्हणे मी बांधेल आहे, आता सध्याला मी बांधेल म्हणे, मी जर मोकळी सुटले तर भाजपवाल्याला सोडणार नाही. राजकारण करू राहिली, देवधर्म आत गुंडाळी ती, ती अशी बी बिगर लगामाची घोडी सोडेल ती.
माननीय आदरणीय हांडे सर यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही भाजप पक्षाचे सर्व कार्यकर्ते आज सुषमा अंधारे या बाईचा जाहीर निषेध करण्यासाठी, पुतळा जाळून जाहीर निषेध करण्यासाठी इथे शिवाजी चौकामध्ये जमा झालेलो आहोत. सुषमा अंधारे ह्या लेडीज ह्या सुशिक्षित असून आणि पेशाने वकील असून यांना आपल्या महाराष्ट्र हे आपलं राज्य संतांची भूमी आहे, या संतांच्या भूमीमध्ये आपण जन्माला आलेलो आहे याची त्यांना थोडी सुद्धा जाणीव राहिलेली नाही. ठीक आहे, तुम्ही राजकारणामध्ये कुठल्याही पक्षामध्ये जा, कुठल्याही विषयावर बोला, परंतु आपण ज्या संतांच्या भूमीमध्ये जन्माला आलेलो आहे त्या संतांच्या भूमीमध्ये आपण ज्या संतांच्या परंपरेवर पाय ठेवून चाललेलो आहे, आपण ज्यांच्या संस्कृतीवर पाय ठेवून चाललेलो आहे, ज्या संस्कृतीचा आपण अभ्यास करतोय आणि आपल्या मुलाबाळांना, आपल्या समाजाला ज्या संस्कृतीवर आपण घडवतोय त्या संस्कृतीलाच आपण पायाखाली तुडवतोय याची जाण ह्या बाईला राहिलेली नाही. तिचा जेवढा बुद्धीचा विकास झालेला आहे तेवढी ती आज घसरत चाललेली तिच्या जिभेमुळे. तर तिने बोलताना जरा चांगला विचार करून बोलायला पाहिजे, नाहीतर भाजपसारखा पक्ष आणि त्यांचे सर्व महाराष्ट्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी वगैरे जे काय असतील त्या बाईला खाली उतरवायला टाइम लागणार नाही. त्याच्यामुळे तिने आपले ज्ञानेश्वर महाराज आणि ब्रह्मचारी हनुमंत बजरंगबली यांच्याविषयी बोलताना जरा विचार करायला पाहिजे. बजरंगबली उडत गेले काय, पायी चालत आले काय, याची सुद्धा तिला बोलण्याची अक्कल नाही. ती ज्यावेळेस बोलते त्यावेळेस तिला माहीत आहे का पूर्ण इतिहास बजरंगबलींचा, प्रभू रामचंद्रांचा? प्रभू रामचंद्रांनी सीतामातेला दिवस गेलेले असताना, गरोदर असताना काढून दिलं, पण तिला एवढी अक्कल नाही का? तिला काढून दिलेलं नव्हतं, तर प्रभू रामचंद्र हे भगवान विष्णू यांचा अवतार आहे आणि त्यांचं पूर्ण सीतामातेकडे, त्यांच्या बायकोकडे लक्ष होतं आणि त्या एकदम सुरक्षित होत्या. कुठे तर संतांच्या भूमीमध्ये, संतांकडे एकदम कुटीमध्ये त्यांना सुरक्षित ठेवलेलं होतं आणि त्यांचे 9 महिने एकदम सुरक्षित होऊन दोन छान असे बाळ सुसंस्कृत जन्माला घातले. हे त्या बाईला माहिती आहे का? काही पण उचलायची जीभ आणि लावायची टाळूला, हे जे चुकीचं ती बाई बोलतीये, त्यासाठी आम्ही शिवाजी चौकामध्ये तिच्या पुतळ्याचं दहन करून भाजपच्या वतीने आम्ही सर्व महिला वर्ग, पुरुष वर्ग हे त्या बाईचा जाहीर निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील काही दिवसांपासून सातत्याने चर्चेमध्ये असलेल्या सुषमा अंधारेचा धिक्कार आणि तिचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी सिन्नर शहरामध्ये हांडे सरांच्या नेतृत्वाखाली आम्ही तिचा निषेध करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. ही महिला प्रभू रामचंद्राच्या विरोधात बोलते, सीता मातेच्या विरोधात बोलते, हनुमानाच्या विरोधात बोलते, श्रीकृष्णाच्या विरोधात बोलते, हिंदू देवी देवतांच्या विरोधात अगदी बिनधास्तपणे आणि निर्लज्जपणे बोलते. खरं तर हिच्या अकलेचे दिंडोडे निघालेले आहेत. देवांबद्दल काय बोलावं आणि काय बोलू नये याचं भान या महिलेला राहिलेलं नाही. आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा विनाशकाली विपरीत बुद्धी सुचलेली आहे. त्यांच्या पक्षाचा नायनाट झालेला आहे, सपाटा झालेला आहे. 40 आमदार, 13 खासदार बाहेर निघालेले आहे. राहिलेला पक्ष संपवण्यासाठी या महिलेला त्यांनी कंत्राट दिलं की काय, अशा प्रकारची शंका अनेकांच्या मनामध्ये उपस्थित झालेली आहे. आणि म्हणून तिचा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. दुसरी बाब, काल बिलावल भुट्टो यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना RSS चे माणूस म्हणून संबोधलं, परराष्ट्र मंत्री यांना RSS चे माणूस म्हणून संबोधलं. इथपर्यंत ठीक आहे, ते RSS चेच आहेत, RSS चं देशावर प्रचंड प्रेम आहे, हिंदुत्ववादी संघटना आहे, इथपर्यंत सगळं ठीक आहे. परंतु RSS ही संघटना ही हिटलरच्या संघटनेसारखं काम करते, अशा प्रकारचं वक्तव्य या बिलावल भुट्टो नावाच्या एका बिंडोक परराष्ट्र मंत्र्यांनी केलं, त्याचा सुद्धा जाहीर निषेध आम्ही करतो. अशा प्रकारचे वक्तव्य हिंदुस्थानातला कोणताही स्वाभिमानी हिंदू सहन करणार नाही याची आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये सुषमा अंधारे, बिलावल भुट्टो या दोघांचा जाहीर निषेध करतो, थांबतो. धन्यवाद.